D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. कळवण धक्कादायक प्रकार. शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न, विद्यार्थ्याच्या सतर्कतेमुळे टळला अनर्थ. कळवण शहरातील धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. पहाटे शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न, विद्यार्थी धूम ठोकत स्कूल बस गाठून अपहरणाच्या प्रयत्नातून बचावला. घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. कळवण शहरात काल दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहाटे एका शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. मात्र विद्यार्थ्याच्या प्रसंगावधानामुळे आणि धाडसामुळे हा प्रयत्न फसला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसात तक्रार देण्याचे काम सुरू आहे. शहरातील एका शाळेत शिकणारा विद्यार्थी शिवजयंतीनिमित्त लवकर शाळेत पोहोचण्यासाठी पहाटेच बस स्टॉपवर पोहोचला. मात्र बस स्टॉपवर पोहोचल्यावर त्याच्या लक्षात आले की स्कूल बस पुढील स्टॉपवर निघून गेली आहे. त्यामुळे तो पुढील स्टॉपवर पायी जाण्यासाठी निघाला. याच दरम्यान एका मोटरसायकलवर दोन अनोळखी व्यक्ती त्याच्याजवळ आले आणि त्याला गाडीसोबत ओढण्याचा प्रयत्न केला. परंतु हुशार विद्यार्थ्याने प्रसंगावधान राखत झटक्यात सुटका करून घेतली आणि धावत पुढील स्टॉप गाठला, जिथे स्कूल बस थांबलेली होती. विद्यार्थ्याने घडलेला प्रकार स्कूल बस चालकाला सांगितला. यावर चालकाने तातडीने त्या संशयित व्यक्तींना जाब विचारला. मात्र त्यांनी हा मुलगा आमचा मोबाईल घेऊन पळत होता असा बनाव केला. त्यामुळे या संशयितांची भूमिका अधिकच संशयास्पद वाटत आहे. शिवजयंतीच्या धावपळीमुळे विद्यार्थ्याने दिवसभर हा प्रसंग कुणालाही सांगितला नाही. मात्र संध्याकाळी त्याने आपल्या आईवडिलांना संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर पालकांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता हा प्रकार प्रत्यक्षात दिसून आला. विद्यार्थ्यांच्या वडिलांनी तातडीने कळवण पोलीस ठाण्यात धाव घेतली, परंतु शिवजयंतीच्या बंदोबस्तामुळे पोलिसांनी तक्रार 20 फेब्रुवारी रोजी सकाळी दाखल करण्यास सांगितले. या घटनेनंतर संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालक आपल्या मुलांच्या सुरक्षेबाबत अधिक जागरूक झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या वडिलांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपींचा खरा हेतू काय होता याचा पोलिसांनी तातडीने शोध घ्यावा आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ही घटना लक्षात घेता शहरातील पालकांनी आपल्या मुलांना अधिक सतर्क राहण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच पोलीस प्रशासनाने अशा घटनांवर त्वरित कारवाई करून शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. ही घटना केवळ एक अपहरणाचा प्रयत्न होता की त्यामागे कोणते मोठे रॅकेट कार्यरत आहे हे शोधणे पोलिसांसाठी मोठे आव्हान आहे. पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून लवकरच या प्रकाराचा छडा लावला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.